मी अक्षय सक्राते परत एकदा स्वागत करतोय आपलं स्पॉटलाइट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागेल त्याला सोलर पंप या योजनेचे पैसे भरणा, वेंडर सिलेक्शन या गोष्टी सुरू आहेत आणि ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरले आहेत, ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरले आहेत, अशा शेतकऱ्यांचे आता हळूहळू जे काही अर्जाचे स्टेटस आहे ते सुद्धा चेंजेस होत आहेत. जसे की काही शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट होत आहेत, काही शेतकऱ्यांचे अर्ज जे आहेत ते कंप्लीट होत आहेत, त्यानंतर त्यांना वेंडरचे सुद्धा ऑप्शन येत आहेत. आता वेंडरमध्ये कुठले कुठले कंपनी आहेत या सगळ्यावरती आपण व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता हा व्हिडिओ आहे. तसेच आता आजच्या व्हिडिओचं मुख्य कारण असं आहे की अर्ज भरल्यानंतर आणि पैसे भरल्यानंतर शेतकऱ्यांना वेगवेगळे कारणे येत आहेत स्टेटसमध्ये अर्जाची सद्यस्थिती, म्हणजे काही शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट आहेत. आता रिजेक्ट का झालेत याची कारणंसुद्धा आपण सांगितलेली आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांना एक कालपासून मी बघतोय की बऱ्याच शेतकऱ्यांना हे कारण जे आहे ते स्टेटसला दिसत आहे. जसं की तुमचा ए वन फॉर्म मंजुरीसाठी काय केला आहे, होल्डवर ठेवला आहे आणि इथं इंग्लिशमध्ये सुद्धा तेच सांगितलं जातं की तुमचा ए वन फॉर्म जो आहे तो काय केला आहे, होल्डवरती ठेवला आहे. आता होल्डवर ठेवला आहे म्हणजे रिजेक्ट झाला आहे का, तर नाही, अजिबात नाही. तुमचा अर्ज होल्डवर ठेवला याचा अर्थ काय, तर तो अजून अर्ज जो आहे तो चेकिंगसाठी घेतलेला आहे आणि त्या चेकिंग अर्जावरती जो काही निर्णय आहे पास किंवा रिजेक्ट याचा निर्णय जो आहे तो घ्यायचा त्यांनी काय केलेला आहे, होल्डवरती ठेवलेला आहे. आता हे कुठल्या कुठल्या कारणाने होऊ शकतं, तर मित्रांनो एका शेतकऱ्याचा मला कॉल आला होता आणि त्यांना हे स्टेटस दाखवत होतं. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आणि एक दोन शेतकऱ्यांशी चर्चा केल्यानंतर मला याचं कारण काय काय असावं याचं मी काही मुद्दे तुम्हाला सांगतो. जसं की अर्ज भरल्यानंतर आपल्याला कागदपत्र अपलोड करायचे ऑप्शन आहेत, बरोबर आहे. यामध्ये काही अटी आणि कंडिशन आहेत. सगळ्यात पहिली अट आहे की जर लाईटीचं कनेक्शन असेल नावावरती आणि त्या शेतकऱ्याने जर अर्ज केला तर अर्ज जो आहे तो महावितरणाकडून रिजेक्ट होतोय. त्यानंतर दुसरं असं आहे की जर तुमच्या सातबाऱ्यावरती विहिरीची नोंद नसेल आणि तरीसुद्धा तुम्ही तो सातबारा नोंद नसलेला अपलोड केला असेल तरीसुद्धा अर्ज रिजेक्ट होतोय किंवा होल्डवरती जातोय. किंवा सगळ्यात महत्त्वाचं की जर तुमचं सामायिक क्षेत्र आहे आणि तुमची सामायिक विहीर आहे, क्षेत्र सामायिक आहे आणि इतर तुम्ही काय केलं की कुठल्याही प्रकारची एन ओ सी इतर शेतकऱ्यांची एन ओ सी न जोडता जर तुम्ही अर्ज डॉक्युमेंट अपलोड करून फायनल सबमिट केला असेल तर मात्र तुमचा अर्ज जे आहे ते शंभर टक्के होल्डवर जाण्याचे चान्सेस आहेत. जर सातबारा कोरा असेल, त्यावरती नोंद नसेल तर अर्ज डायरेक्टली रिजेक्ट होत आहेत. आणि जर तुमच्या सातबारावरती विहिरीची नोंद आहे पण विहीर सामायिक आहे आणि तुम्ही जर एन ओ सी अपलोड केली नाही किंवा तुमचं क्षेत्र जर काय आहे सामायिक आहे पण तुम्ही एन ओ सी अपलोड केली नाही, सातबाऱ्यावरती नोंद सुद्धा आहे, अशा वेळेस काय होतं की बऱ्यापैकी अर्ज जे आहेत ते महावितरणाकडून एवर फॉर्म जे आहेत ते काय केले होल्डवरती ठेवले जात आहेत.
आता हे होल्डवर ठेवल्यानंतर पुढे स्टेटस कधी चेंज होणार आहे याच्याविषयी कुठले अजूनपर्यंत माहिती आपल्याकडे उपलब्ध नाही. ज्यावेळेस हे होल्डवर ठेवलेले अर्ज आता पुढे चालून रिजेक्ट होत आहे का होत आहेत किंवा त्यांना काही कार्यालयाकडून कॉल येत आहेत, परत एकदा डॉक्युमेंट अपलोड करा किंवा ऑफिसला जमा करा, अशा प्रकारची जर काही माहिती असेल तर तुम्हाला वेळोवेळी ग्रुपवरती काय केले जाईल, कळवलं जाईल. ज्या ज्या शेतकऱ्यांचे असे फॉर्म मंजुरीसाठी होल्डवर ठेवले आहेत अशा शेतकऱ्यांनी काय करायचंय की हा महावितरणाचा नंबर आहे, यावरती टोल फ्री क्रमांक आहे, कॉल करायचा आहे आणि त्यांना आपल्या अर्जाचा जो काही I D आहे तो सांगायचा आहे आणि त्यांच्या आपल्या अर्जाचं स्टेटस सांगायचं आहे. हे स्टेटस का झालेलं आहे हे क्लिअरली ते अधिकारी तुम्हाला सांगतील की अशा अशा प्रकारच्या प्रॉब्लेममुळे हे स्टेटस तुम्हाला अर्ज जो आहे तो होल्डवरती ठेवला आहे. आता पुढं काय करायचं आहे, त्याचं काय होणार आहे हे तुम्हाला तिथं सांगितलं जाईल. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला ही माहिती समजली असेल आणि जर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत, लिंक खाली दिलेली आहे, त्यावरती आपण जॉईन होऊ शकता आणि आपले प्रश्न सुद्धा मांडू शकता. आणि मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी जे आहे ते आपल्या स्पॉटलाइट मराठी या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.